नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्राईम टाईम महाराष्ट्रवर. आजचे प्राईम टाईम मुद्दे काय आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. एकूणच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स मी तुमच्यासाठी घेऊन आलोय. आजची पहिली महत्त्वाची बातमी आहे बीड जिल्हा न्यायालयात सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणाची आज सुनावणी पार पडली. फास्ट ट्रॅकवर ही सुनावणी पार पडल्याने आता पुढची सुनावणी 10 एप्रिलला होणार आहे. आजच्या सुनावणीत आरोपींचे जे वकील आहेत त्यांच्याकडून कोर्टात सादर केलेल्या कागदपत्रांची पडताळणी करण्यास आणि गोपनीय माहिती मिळावी तसेच आरोपींचे जबाब मिळावे अशी मागणी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे आज ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे स्वतः कोर्टात हजर होते. त्यांनी वाल्मिक कराडचा खंडणीतील सहभाग आणि खंडणीचा एकूण घटनाक्रम जो आहे तो कोर्टात मांडलाय. पुढची सुनावणी ही 10 एप्रिलला होणार आहे. दुसरी बातमी आहे अर्थात कुणाल कामराची. कुणालने जे गाणं अपलोड केलंय त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात वाद निर्माण झाला होता. कामराचा स्वैराचार हा सुपारी घेऊन केलाय असे वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी केलं. संपूर्ण घटनेनंतर ही त्यांची पहिली प्रतिक्रिया होती आणि यात त्यांनी जे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी तोडफोड केली आहे ते ऍक्शनला रिएक्शन होतं असं देखील म्हटलंय. पुढे एकंदरीत शिंदेंनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या तोडफोडीचे समर्थन देखील केलेले नाहीये. याबाबत सध्याची अपडेट म्हणजे कुणाल कामराला पोलिसांनी समन्स जारी केलं होतं. मुंबई पोलिसांना या प्रकरणात कुणाल कामराने सादर केलेला विनोदी कंटेंट हा पेड होता का याचा तपास करायचा आहे. या प्रकरणात कुणालने 7 दिवसाचा वेळ देखील मुंबई पोलिसांकडे मागितला होता. मात्र पहिल्या समन्सला हजर राहिला नसल्याने पोलिसांनी तो 7 दिवसाचा वेळ न देता आज पुन्हा दुसरा समन्स कुणाल कामराला बजावणार असल्याचं सांगितलंय. पुढच्या बातम्या आहे विधिमंडळातून. आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. या 23 दिवसांमध्ये कोणत्या महत्त्वाच्या घोषणा झाल्या, सर्वसामान्यांना नेमकं काय मिळालं यावर आज प्रकाश टाकला जातोय. अर्थसंकल्पीय अधिवेशनात कोणत्या घोषणा झाल्या नाहीत हे आपण जाणून घेऊया. पहिलं म्हणजे निवडणुकींसाठी गेम चेंजर ठरलेली लाडकी बहीण योजनेचे एक जे 1,500 रुपये होते ते 2100 रुपये करण्याचं जे आश्वासन सरकारने दिलं होतं ते आश्वासन पूर्ण करण्यासाठी या अर्थसंकल्पात मात्र याची काही एक घोषणा दिसून आली नाही. यानंतर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा देखील निवडणूक काळात दिलेली होती, मात्र या अर्थसंकल्पात याचा देखील उल्लेख कुठेच दिसला नाही. लाडका भाऊनुसार प्रशिक्षणार्थी जे विद्यार्थी आहेत त्यांना 11 महिन्यांच्या पुढे भत्ता मिळणार नसल्याचा निर्णय देखील घेण्यात आलाय. एकंदरीत निवडणुकींच्या आधी केलेल्या मोठमोठ्या घोषणांसाठी वेगळ्या निधीची जी तरतूद होणार होती ती अर्थसंकल्पात कुठेच पाहायला मिळाली नाही.
पुढील अपडेट ही मेघना बोर्डीकर संदर्भात आहे. बुलढाण्याच्या शेगाव तालुक्यातील केस गळतीमुळे अनेकांना टक्कल पडलं होतं. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली होती. तपासानंतर सरकारी रेशनमधील गहू लोकांच्या जे गहू आहे ते लोकांच्या आरोग्यासाठी घातक ठरल्याचं समोर आलं होतं. मात्र याच प्रकरणावरून राज्याच्या आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी रेशनमध्ये मिळणाऱ्या या गव्हामध्ये असलेल्या सेलेनियममुळे केस गळती झाली नाही अशी माहिती सभागृहाला दिली होती. या संपूर्ण घटनेवर पद्मश्री डॉक्टर हिम्मतराव बाविस्कर यांनी संशोधन केलं आणि केस गळती बाधितांच्या लघवी, रक्त आणि केसांमध्ये सेलेनियमचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आढळून असल्याचं सांगितलं. त्यामुळे सभागृहाला चुकीची माहिती देऊन दिशाभूल केल्यामुळे काँग्रेसचे आमदार धीरज लिंगाडे यांनी बोर्डीकर यांच्यावर हक्कभंग सादर केला आणि विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी या हक्कभंगाचा प्रस्ताव दाखल करून घेतलाय. पुढची अपडेट आहे राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि भाजपचे नेते जयकुमार गोरे यांची. गोरेंवर साताऱ्यातील एका महिलेने छळ केल्याचा गंभीर आरोप केला होता. याच मुद्द्यावरून विधानसभेच्या अंतिम आठवड्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा गौप्यस्फोट केलाय. जयकुमार गोरे यांना अडकवण्यासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्यांचा हात असल्याचे मोठे विधान करत मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत खासदार सुप्रिया सुळे आणि आमदार रोहित पवारांचे नाव न घेता त्यांच्यावर गंभीर आरोप केले. या प्रकरणी त्यांचे कॉल रेकॉर्ड सापडल्याचा दावा देखील मुख्यमंत्र्यांनी केलाय. मात्र खासदार सुप्रिया सुळे आणि आमदार रोहित पवारांनी हे सर्व आरोप फेटाळून लावलेत. रोहित पवार असेही म्हणाले, महिलेला न्याय देण्यासाठी मी 1-2 वेळा फोन केला असेल. प्राईम टाईम मुद्द्यांमधील शेवटची अपडेट म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार अण्णा बनसोडे यांची विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड झाली आहे. विधानसभा उपाध्यक्ष पदासाठी केवळ महायुतीच्या वतीने बनसोडे यांचा अर्ज आला होता. आज दुपारी अर्ज पडताळणीत तो वैध ठरला आणि त्यांची विधानसभा उपाध्यक्षपदी निवड झाली. दरम्यान अशाच बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.